अरे व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान, व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या पवित्र दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारून भारतात नवचैतन्याची सुरुवात केली. या ऐतिहासिक दिनानिमित्त आपण यांच्या विचारांना आणि धम्माच्या मार्गाला नमन करतो. समता, बंधुता आणि मानवतेचा संदेश घेऊन चला धम्माच्या मार्गावर एकत्र वाटचाल करूया. पवन गवई, शेगाव उपशहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्तरीचे कापड त्याला अत्तराचा वास. भारीतला सुट्ट्यानं भारीतला बुट, अंगावरी सोनं.